आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एनकाउंटर झालेला आहे, परंतु यामध्ये पोलीस सहभागी आहेत का असा सुद्धा प्रश्न आता निर्माण होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तावीस तारखेला मध्यरात्री एक थरार घडला. शहराजवळील वडगाव कोल्हाटी या परिसरात पोलीस आणि कथित दरोडेखोरांमध्ये चकमक उडाली. आरोपी तो वडगाव कोल्हाटी परिसरात असल्याचं समजताच पोलिसांचा फौजफाटा तिथे पोहोचला होता. पोलीस आल्याचं कळताच आरोपीने गोरी गोळीबार केला. तसंच त्याने पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचाही प्रयत्न केला. अखेर संतापलेल्या पोलिसांनी प्रत्युत्तरात गोळीबार केला आणि अमोल खोतकर नावाच्या आरोपीचा एन्काउंटर केला. घटना नक्की काय आहे हे आता सर्वांना समजलं नसेल तर ते जाणून घेऊया. तर झालं असं की छत्रपती संभाजीनगरच्या बजाजनगर परिसरातील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर नुकताच दरोडा घालण्यात आला होता. सात मे रोजी ते कुटुंबासहित अमेरिकेला गेले होते. त्यांच्या विश्वासू संजय झळके हा केअरटेकर म्हणून बंगल्यात काम करत होता. पंधरा मे रोजी रात्री दोन ते चार दरम्यान सहा दरोडेखोरांनी पिस्तुलाच्या धाकावर या बंगल्यातून साडेपाच किलो सोने आणि बत्तीस किलो चांदी असा सहा कोटींचा ऐवज लंपास केला होता. या दरोड्यामुळे संभाजीनगरसह राज्यात चांगलीच खळबळ उडाली होती. ही घटना घडल्यावर Waluj M I D C ठाण्यात गुन्हा दाखल नोंदवण्यात आला होता. अकरा दिवसांपासून गुन्हे शाखेचे सात आणि M I D C Waluj ठाण्यातील दोन अशी नऊ पोलीस पथकं घटनेचा तपास करीत होती. त्याचवेळी अमोल खोतकर हा कोल्हाटी भागातील कचरापट्टी भागात लपल्याची माहिती त्यांना मिळाली होती. त्याला पकडण्यासाठी सोमवारी रात्री पोलिसांचं पथक रवाना झालं होतं. मध्यरात्री त्याला अटक करण्याची तयारी करण्यात आली होती. मात्र त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न करत पोलिसांवर गोळीबार केल्याने त्याचा एन्काउंटर झाला असं सांगण्यात येत आहे आणि असंच झालेलं आहे. हा सगळा प्रकार घडला असला तरी यात पाच आरोपी गजाआड करण्यात आल पोलिसांना यश आलं. मात्र या दरोड्याचा अमोल हा सूत्रधार असल्याचं समोर येत होतं. चोरीचा मुद्देमाल त्याच्याकडेच असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला अटक करणं पोलिसांसाठी महत्त्वाचं असतानाच त्याचा एन्काउंटर झाला आहे. त्यामुळे काही शंका कुशंकाही उपस्थित होत आहे. कारण छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या गुन्ह्यात पोलिसांचा सहभाग असल्याची शंका बोलून दाखवली होती. त्यानंतर अमोल खोतकराचा एन्काउंटर झाल्याने उलटसुलट चर्चांना आता उधाण आलेलं आहे. तर असं हे संपूर्ण प्रकरण छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेलं आहे. एन्काउंटर झालेलं आहे, परंतु या एन्काउंटरमध्ये सहभागी काही पोलीस सहभागी आहेत का असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सुद्धा जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.